विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्रज्ञ, महान इतिहासकार, संविधान निर्माता, क्रांतीसूर्य, युगपुरुष, परमपूज्य बोधिसत्व, महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. विश्वरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांच्या जीवन कार्यावर आधारित सर्व वयोगटातील विद्यार्थी व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असलेला सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन आले आहे. आपला पहिला प्रश्न, Dr. Babasaheb Ambedkar यांचे जन्मठिकाण महू हे कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र, पर्याय क्रमांक तीन पश्चिम बंगाल, पर्याय क्रमांक चार छत्तीसगड. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेश. आपला दुसरा प्रश्न, Dr. Babasaheb Ambedkar यांचे संपूर्ण नाव काय? पर्याय क्रमांक एक बाबासाहेब रामजी आंबेडकर, पर्याय क्रमांक दोन बाबासाहेब रामचंद्र आंबेडकर, पर्याय क्रमांक तीन भीमराव रामजी आंबेडकर, पर्याय क्रमांक चार भीमराव रामचंद्र आंबेडकर. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन भीमराव रामजी आंबेडकर. आपला तिसरा प्रश्न, Dr. Babasaheb Ambedkar यांचा जन्म कधी झाला? पर्याय क्रमांक एक चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, पर्याय क्रमांक दोन सहा डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव, पर्याय क्रमांक तीन तेरा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, पर्याय क्रमांक चार नऊ डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. आपला प्रश्न चौथा, Dr. Babasaheb Ambedkar यांचे जन्मगाव कोणते? पर्याय क्रमांक एक कोल्हापूर, पर्याय क्रमांक दोन रत्नागिरी, पर्याय क्रमांक तीन महाड, पर्याय क्रमांक चार महू. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार महू. आपला पाचवा प्रश्न, Dr. Babasaheb Ambedkar यांच्या आईचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक रमाबाई, पर्याय क्रमांक दोन भीमाबाई, पर्याय क्रमांक तीन गयाबाई, पर्याय क्रमांक चार सगुणाबाई. आपला वेळ सुरू होत आहे आता.
बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन भीमाबाई. आपला सहावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक रामजी, पर्याय क्रमांक दोन भीमजी, पर्याय क्रमांक तीन रामचंद्र, पर्याय क्रमांक चार कृष्णाजी. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रामजी. आपला सातवा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव काय होते? पर्याय क्रमांक एक आंबावडेकर, पर्याय क्रमांक दोन यापैकी नाही, पर्याय क्रमांक तीन सपकाळ, पर्याय क्रमांक चार आंबेडकर. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आंबावडेकर. आपला आठवा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटना निर्मितीच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? पर्याय क्रमांक एक घटना समिती, पर्याय क्रमांक दोन मसुदा समिती, पर्याय क्रमांक तीन लेखा समिती, पर्याय क्रमांक चार राज्य समिती. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन मसुदा समिती. आपला नववा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताचे काय म्हणून ओळखले जाते? पर्याय क्रमांक एक आधुनिक भारताचे शिल्पकार, पर्याय क्रमांक दोन राष्ट्रपिता, पर्याय क्रमांक तीन भाग्यविधाते, पर्याय क्रमांक चार भारताचे तारणहार. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक आधुनिक भारताचे शिल्पकार. आपला दहावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशामध्ये अर्थशास्त्रामध्ये पी एच डी करणारे कितवे भारतीय होते? पर्याय क्रमांक एक सातवे, पर्याय क्रमांक दोन तिसरे, पर्याय क्रमांक तीन पहिले, पर्याय क्रमांक चार दुसरे. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पहिले. आपला अकरावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विषयात पी एच डी केली? पर्याय क्रमांक एक राज्यशास्त्र, पर्याय क्रमांक दोन अर्थशास्त्र, पर्याय क्रमांक तीन संख्याशास्त्र, पर्याय क्रमांक चार कायदा. आपला वेळ सुरू होत आहे आता.
बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन अर्थशास्त्र. आपला बारावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे कोणते मंत्री होते? पर्याय क्रमांक एक परराष्ट्रमंत्री, पर्याय क्रमांक दोन संरक्षण मंत्री, पर्याय क्रमांक तीन कायदा व न्यायमंत्री, पर्याय क्रमांक चार गृहमंत्री. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन कायदा व न्यायमंत्री. आपला तेरावा प्रश्न, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पर्याय क्रमांक एक जगन्नाथ शंकर शेठ, पर्याय क्रमांक दोन महर्षी कर्वे, पर्याय क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक चार महात्मा फुले. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपला चौदावा प्रश्न, चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला? पर्याय क्रमांक एक महात्मा फुले, पर्याय क्रमांक दोन महात्मा गांधी, पर्याय क्रमांक तीन राजर्षी शाहू महाराज, पर्याय क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपला पंधरावा प्रश्न, दलितांचा मुक्तिदाता अशा शब्दात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव कोणी केला? पर्याय क्रमांक एक महात्मा फुले, पर्याय क्रमांक दोन शाहू महाराज, पर्याय क्रमांक तीन महात्मा गांधी, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन शाहू महाराज. आपला प्रश्न सोळावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती वर्षे आयुष्य लाभले? पर्याय क्रमांक एक त्रेसष्ट वर्ष, पर्याय क्रमांक दोन त्र्याहत्तर वर्ष, पर्याय क्रमांक तीन पंच्याहत्तर वर्ष, पर्याय क्रमांक चार पासष्ट वर्ष. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पासष्ट वर्ष. आपला प्रश्न सतरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठे जाऊन केला? पर्याय क्रमांक एक नागपूर, पर्याय क्रमांक दोन महाड, पर्याय क्रमांक तीन सातारा, पर्याय क्रमांक चार महू. आपला वेळ सुरू होत आहे आता.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महाड. आपला अठरावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण कोणत्या महिन्यात झाले? पर्याय क्रमांक एक जानेवारी, पर्याय क्रमांक दोन डिसेंबर, पर्याय क्रमांक तीन एप्रिल, पर्याय क्रमांक चार नोव्हेंबर. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डिसेंबर. आपला प्रश्न एकोणीसावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर कोणत्या व्यक्तीचा प्रभाव होता? पर्याय क्रमांक एक महात्मा फुले, पर्याय क्रमांक दोन गौतम बुद्ध, पर्याय क्रमांक तीन संत कबीर, पर्याय क्रमांक चार वरील सर्व. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. आपला प्रश्न वीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? पर्याय क्रमांक एक महू, पर्याय क्रमांक दोन शेरावली, पर्याय क्रमांक तीन आंबावडे, पर्याय क्रमांक चार मुरुड. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आंबावडे. आपला प्रश्न एकवीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा कधी केली? पर्याय क्रमांक एक तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस, पर्याय क्रमांक दोन तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस, पर्याय क्रमांक तीन तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस, पर्याय क्रमांक चार तेरा नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस. आपला प्रश्न बावीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचा लिहिलेला ग्रंथ कोणता? पर्याय क्रमांक एक दी अनटचेबल्स, पर्याय क्रमांक दोन हू वेअर शूद्राज, पर्याय क्रमांक तीन बुद्ध आणि त्यांचा धम्म, पर्याय क्रमांक चार थॉट्स ऑन पाकिस्तान. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बुद्ध आणि त्यांचा धम्म. आपला प्रश्न तेवीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणाला गुरु मानले? पर्याय क्रमांक एक संत कबीर, पर्याय क्रमांक दोन महात्मा फुले, पर्याय क्रमांक तीन सर्व पर्याय बरोबर, पर्याय क्रमांक चार तथागत गौतम बुद्ध. आपला वेळ सुरू होत आहे आता.
बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, सर्व पर्याय बरोबर. आपला प्रश्न चोवीसवा, Dr. Babasaheb Ambedkar यांना एकोणीसशे बावन्नमध्ये कोलंबिया विद्यापीठाने कोणती पदवी बहाल केली? पर्याय क्रमांक एक एम ए, पर्याय क्रमांक दोन डी एस सी, पर्याय क्रमांक तीन पी एच डी, पर्याय क्रमांक चार एल एल डी. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, एल एल डी. आपला प्रश्न पंचवीसवा, Dr. Babasaheb Ambedkar यांना बौद्ध धर्माची दीक्षा कोणी दिली? पर्याय क्रमांक एक भंते प्रज्ञानंद, पर्याय क्रमांक दोन भंते चंद्रमणी महास्थिर, पर्याय क्रमांक तीन भंते संघरत्न, पर्याय क्रमांक चार भंते सदतिस्स. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन भंते चंद्रमणी महास्थिर. आपला प्रश्न सव्वीसवा, Dr. Babasaheb Ambedkar यांचा मृत्यू कोठे झाला? पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन नागपूर, पर्याय क्रमांक चार मुंबई. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दिल्ली. आपला प्रश्न सत्तावीसवा, Dr. Babasaheb Ambedkar यांचा मृत्यू कधी झाला? पर्याय क्रमांक एक सहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस, पर्याय क्रमांक दोन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न, पर्याय क्रमांक तीन सहा डिसेंबर सोळाशे त्र्याण्णव, पर्याय क्रमांक चार सहा डिसेंबर सोळाशे एक्क्याण्णव. आपला वेळ सुरू होत आहे आता. आपला अठ्ठावीसवा प्रश्न, महाडचा क्रांतिस्तंभ किती उंचीचा आहे? पर्याय क्रमांक एक एक्कावन्न फूट, पर्याय क्रमांक दोन पंचावन्न फूट, पर्याय क्रमांक तीन सत्तावन्न फूट, पर्याय क्रमांक चार चोपन्न फूट. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एक्कावन्न फूट. आपला प्रश्न एकोणतीसावा, Dr. Babasaheb Ambedkar किती विषयांचे मास्टर होते? पर्याय क्रमांक एक पन्नास, पर्याय क्रमांक दोन चौसष्ट, पर्याय क्रमांक तीन चोपन्न, पर्याय क्रमांक चार बासष्ट. आपला वेळ सुरू होत आहे आता.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चौसष्ट. आपला प्रश्न तिसावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे एकूण किती डिग्री होत्या? पर्याय क्रमांक एक बत्तीस, पर्याय क्रमांक दोन तीस, पर्याय क्रमांक तीन चोवीस, पर्याय क्रमांक चार बावीस. आपला वेळ सुरू होत आहे आता. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बत्तीस.